फक्त एटीएम कार्ड माझ्याकडे असतं, बाकी सर्व त्यांच्याच नावावर आहे, घर त्यांच्या नावावर आहे, गाडी त्यांच्या नावावर आहे. परंतु बिझनेस जो आहे हा फॅमिली बिझनेस आहे. एकत्र करून आज माझी शॉपी मॅडम घरामध्ये आहे, बरोबर ना? लोकांना आश्चर्य वाटतं की यार ह्याचं दुकान घरात आहे, याचं चालतं कसं काय, बरोबर ना? चालवायचं कसं ते आपल्याला माहिती ना, चालत काहीच नाही. आता कोणाचं, आता सरांनी सांगितलं की माझं मेडिकल होतं, मेडिकल टाकून जर सर घरी बसले असते चाललं असतं का? वेळ तर द्यावाच लागणार आहे, काम तर करावंच लागणार आहे, सातत्य तर ठेवावंच लागणार आहे. पण ह्या सर्व जर गोष्टी आपण केल्या तर आणि तरच आपल्याला यश मिळणार आहे. मोदी केअर हा बिझनेस हा फक्त आपल्यासाठी नाही तर आपल्या नेक्स्ट जनरेशनला सुद्धा वाटलं पाहिजे आणि नेक्स्ट जनरेशन सुद्धा स्वतःहून आलं पाहिजे. आज आपण दाखवतो, आपल्या मुलांना जरी विचारलं की तुझा आदर्श कोण आहे तर तो अमिताभ बच्चन, शाहरुख खानचं नाव घेतो, बरोबर ना? तुमचं आमचं घ्यायला काही प्रॉब्लेम आहे का? कारण आपलं कर्तृत्व काही दिसतच नाही त्यांना. त्यांना वाटतं हे पण <laughs> फेल आहेत, ह्यांच्या कुठं नादी लागतात, म्हणून ते दुसऱ्याचं नाव घेतात. पण मोदी केअर मध्ये आपली नेक्स्ट जनरेशन पण सुद्धा आपलंच नाव घेईल आणि मला माझ्या वडिलांसारखं आईसारखंच बनायचं हे ते आपल्याला नक्की नेक्स्ट जनरेशनला सांगतील आणि त्यांनी ते सांगावं. एवढं काम आपण प्रत्येकाने मोदी केअर मधून करायचंय. तर वेळ खूप झालेला आहे. ऍक्च्युली आम्ही आज बोलायला नाही आलो, आज आम्ही ऐकायला आलोय, कारण खूप काही गुड न्यूज आपल्याला मिळणार आहेत. तरी पण एक चांगलं लाईफ घडवण्यासाठी आज एक ओळख मिळाली बघा. बाकी सर्व मिळतं, पैसा मिळेल तुम्हाला, घर मिळेल, गाडी मिळेल, पण जो मान सन्मान आहे ना तो फक्त तुम्हाला मोदी केअर प्लॅटफॉर्म वरती मिळणार आहे. त्यामुळे एक चांगला मान, चांगली इज्जत, चांगला सन्मान घेण्यासाठी आपलं नाव कुठंतरी सुवर्णाक्षरात लिहिलं जावं. आणि नाही का, आपण आता सातारा आहे म्हणजे इथं काय सळसळतं रक्त आहे सर्व, बरोबर ना? सगळा महाराजांचा परिसर आहे, माझं बी नाव शिवाजी, बरोबर ना? तर रक्त सळसळलं पाहिजे ना. कारण कसं आहे माहिती का, ज्याला स्वप्न आहे ना, ज्याला आग आहे ना, तो माणूस हा बिझनेस करणार. हे नाही का एकदम डिले झाल्या व्यक्तीचं काम नाही. तर आपण सर्वजण इथं जे आलेत हे सिलेक्टेडच आहेत, बरोबर ना? तशी इथं आलेच नसते. तर आपण सर्वांनी मनापासून आणि एक अग्रेसिव्हली हा बिझनेस करा. स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय थांबायचं नाही आणि काहीतरी डिक्लेअर करणं गरजेचं आहे. मला कोरोना काळात आठवतं की नाशिकला मीटिंग असताना नितीन मशे सरांनी अशाच मीटिंगमध्ये आम्ही बसलो होतो आणि नितीन मशे सर म्हणले की येणाऱ्या तीन महिन्यात कोणाकोणाचं काही टार्गेट आहे, हात वर करा, बरोबर ना मॅडम? तुम्ही जसे आता करायला लावले, सरांनी पण करायला लावले, तसा तिथं पण नितीन सरांनी लावले. कुणीच हात वर केला नव्हता, मी गपकनी वर केला. आता केलं की नितीन सर किती कसे आहेत तुम्हाला सर्वांना माहिती. मग त्यांनी मला लगेच उठवलं, म्हणले तुमचं काही स्वप्न आहे? म्हणलं मला तीन महिन्यात डायमंड बनायचं. त्यावेळेस मी S E D होतो, कोरोनाच्या अगोदरच्या एक चार पाच महिन्यापूर्वी.
आणि म्हटलं मला मे महिन्यामध्ये एक चांगली फोर व्हीलर कार परचेस करायची. मग आता कार परचेस करायची म्हटल्यानंतर मग ते म्हणले, मीटिंग संपल्यावर त्यांनी मला बाजूला घेतलं, म्हणले एक चांगल्या शोरूमला जा, एक गाडीवरती चांगला हात ठेवा, फोटो काढा आणि ग्रुपमध्ये व्हायरल करून टाका. मी दिलं सोडून ग्रुपमध्ये. आता ग्रुपमध्ये सोडल्यानंतर काय झालं, घरापासूनच सुरुवात झाली. आता मुलं पण जरा बऱ्यापैकी लेवलला आलेले असल्यामुळं मग ते घरी गेले की ते लगेच टोमणं सुरू व्हायचं, काय झालं, कुठली गाडी पाहिली, कधी येणार, कोण घेणार, कसं घेणार. मग हे सर्व चालू झाल्याच्या नंतर नंतर आला कोरोना, बरोबर ना. पण जी गोष्ट ठरवली होती ना, मगाशी तुम्ही जसं म्हणले की एक लाख पाहिजे ना, हात वर करा, तसं मी काय केलं, ते सोडून दिलं मार्केटमध्ये. मला अभिनंदनाचे फोन अगोदरच यायला सुरुवात झाली, जसं नाही का डोळे लागतात तसे मला अगोदरच अभिनंदनाचे फोन सुरू झाले. आणि
एखादा मुलगा आहे, तो त्याला दुकान टाकायचं आहे, तो काय करतो, एक दुकान बघतो, त्या दुकानाला स्वतःचं दुकान घेतो किंवा भाड्याचं दुकान घेतो. स्वतःचं असेल तर मोठी इन्व्हेस्टमेंट, भाडं असेल तर कमीत कमी साताऱ्यात दहा हजार भाडं. बरं, नुसतं दुकान घेऊन चालेल, फर्निचर करतो, फर्निचर प्रोडक्ट हे सगळं मिळून लाखो रुपयाची इन्व्हेस्टमेंट करून तो सकाळी नऊला दुकान उघडतो, रात्री नऊला बंद करतो. त्याचा धंदा नाही चालला, तो दुकान कितीला उघडेल? प्रश्नाचं उत्तर अजून लवकर उघडेल.
अजून लवकर.
म्हणजे कितीला उघडेल? आठला उघडेल, सातला उघडेल. त्याचा धंदा चालला पाहिजे. Why? Because in that business he invest his money. त्यांनी त्याचे पैसे गुंतवले. आता आपला बिझनेस कसा आहे? रोजच्या वापरातले प्रोडक्ट लोकांना सांगायचे. So here is low investment, there is no investment. So in which business there is low investment, that business is called low risk business. पैसेच गुंतवले नाहीत म्हणजे रिस्क नाही. इथं तुम्हाला मॅनपॉवर लागणार नाही. दुसरं नवीन दुकान टाकायचंय का? नाही. हा बिझनेस जो आहे मला केला, माझं वय झालं, मला नाही जमत, मला जायचंय मॅडम सारखं स्पेनला आणि युरोपला, माझ्या मुलाला मी ट्रान्सफर देऊ शकते. So it's a business for generation. आणि it business has time freedom. Why why सांगा, कोण सांगेल टाइम फ्रीडम काय?
आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण करू शकतो, वेळातला वेळ काढून.
वेळेचं स्वातंत्र्य. वेळेचं स्वातंत्र्य आहे म्हणजे महिन्यातनं एकदा केला तरी चालतो, रोज वेळेप्रमाणे.
नाही. आपण आपल्या वेळेचं स्वातंत्र्य.
हा, मला तेच चेक करायचंय तुम्हाला. So it's a time freedom. रोज तुमच्या वेळेप्रमाणे, कोणी पाहुणे आले की तुमच्या वेळेप्रमाणे. Then no previous experience, म्हणजे इथं कोणी विचारत नाही की तुम्हाला अनुभव किती आहे. बाकीची नोकरी बघा, अनुभव विचारतात. Then it's a passive income, जे मगाशी म्हटलं. कोणी तुम्हाला सांगितलं ना पॅसिव्ह इन्कम, शेंगदाणा आठवायचा. ऑर्गनायझेशन कळतंय? शेंगदाण्याचं झाड, खाली आलेले शेंगदाणे. And it's a part time business. म्हणजे काय, जॉब करत करत पण करू शकता. आपल्या इथे काही लीडर जे तीस चाळीस लाख पण मिळवतात ना, त्यांनी सुरुवात केली ना तर ते नोकरी करायचे. नोकरी झाल्यानंतर रात्री सहा, संध्याकाळी सहा नंतर, आठ नंतर, नऊ नंतर पण त्या लोकांनी हा बिझनेस केलेला आहे. Okay, so it's a part time business. कळलं बेनिफिट्स? कधीच तुम्ही या गोष्टीचा विचार केलेला नाही. एक वस्तू कंपनीमध्ये तयार होते पस्तीस रुपयाला, बाजारात येते, मधले पैसे कोण कोण घेतं तुम्हीच सांगा, कधी विचार केलाय? रिटेलर, डिस्ट्रीब्युटर, होलसेलर, ओके. आणि कोण होतं? आणि कोण? नवरत्न तेल कोण सांगतं? कोण? अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चनपेक्षा इथं कोणी मोठा आहे का? नाही ना. तरी त्या बिचाऱ्यांनी ॲप्रॉन घातलं, दुसऱ्याच्या डोक्याला तेल लावलं आणि स्वतःचं कर्ज फेडलं. आणि आम्हाला मोदी केअर सांगायला लाज वाटते. येते लक्षात? इथं काय केलंय? पस्तीस रुपयाची वस्तू शंभर रुपयाला येताना मधले पासष्ट रुपये इतक्या लोकांनी घेतले, सेल्स टीमला गेले. पण आता हेच पैसे आपल्याला वाचवायचे आणि आपल्या पर्समध्ये टाकायचे. कोणाकोणाला आवडेल? नक्की क्लिअर होत आहे मोदी केअर काय आहे? Okay, next. आता याच्यात गंमत बघा हा.